नमस्कार मित्रांनो, MPSC आयोगाचा sti मुख्य परीक्षा दोन हजार सतराचा प्रश्न बघा काय आहे. समीर हा कबीरपेक्षा उंच आहे. समीर हा कबीरपेक्षा उंच आहे. कबीर आपण या ठिकाणी लिहू, एक सरळ उभी रेष ओढायची. त्यानंतर पुढे वाक्य बघा, कबीर हा अमीरपेक्षा उंच आहे. अमीर इथं या ठिकाणी खाली येणार, कबीरपेक्षा खाली येणार. सुधीर हा शिशिरपेक्षा उंच आहे. आता या दोघाचा या तिघांमध्ये संबंध नाही, म्हणून पुढचं वाक्य वाचायचं. शिशिर हा कबीरपेक्षा उंच आहे. मग शिशिर हा कबीरपेक्षा उंच आहे, नेमका किती उंच आहे आपल्याला माहित नाही. शिशिरला आपण या ठिकाणी लिहिलं. आणि सुधीर हा शिशिरपेक्षा उंच आहे, सुधीर आपण अजून वरच्या ठिकाणी लिहिलं. आता नेमका समीर उंच का सुधीर उंच का शिशिर उंच हे कळत नाही, पण शिशिरपेक्षा सुधीर उंच असल्यामुळे सुधीर उंच येतोय. पण सुधीर आणि समीर या दोघांच्यातली उंची समजत नाही. मग सर्वात उंच कोण असा जर तुम्हाला प्रश्न विचारला असता तर इथं निश्चित सांगता येत नाही. पण त्यांनी प्रश्न काय विचारलाय बघा, तर या सर्वांमध्ये ठेंगणा कोण म्हणजे लहान कोण, लहान कोणाला अमीर, पर्याय क्रमांक काय आला तीन आला. अशाच वेगवेगळ्या प्रश्नासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.